आपण ऐकताय, पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात परत पावसाची शक्यता हवामान खात्यानं आणि हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे आणि तसा पाऊस सुरू पण झालेला आहे. काल <clears throat> जळगावच्या पाळधीपासून सुरू झालेला पाऊस धुळ्यापर्यंत कायमच होता. तर आज सकाळी मालेगावच्या शहराच्या बाहेरून पाऊस जो सुरू झाला तो मनमाड शहर पार करेपर्यंत तसाच होता. हा पाऊस संततधार असा पडत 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 होता आणि जागोजागी पाणी साठलेलं, चिखल झालेलं दृश्य सगळे दिसत होतं. या पावसानंही परत शेतकऱ्याच्या शेतात असलेली पिकं त्यानं जे शेतातून काढलेली धान ही आहे त्याची मळणी करताना आता मळणी करता पण त्याला येत नाही आहे आणि त्यामुळे त्याला परत एकदा नुकसानीला सामोरं जावं लागतं आहे. हे का घडतं आहे, कशामुळं, याचं काही अंदाज कोणालाच तसा ठाम बांधता येईन असं झालं आहे. अनेकांच्या मते हा पाऊस जो पडत आहे तो जे आपण निसर्गाशी माणसानं द्वंद्व सुरू केलं आहे त्या द्वंद्वाचा हा परिणाम असावा असंच आहे आणि साहजिक तसंच आहे. वातावरणीय बदलासाठी जसं निसर्गाचं काही चक्र ही असेल, त्याचबरोबर मानवानं जे निसर्गावर अतिक्रमण करण्याचा प्रयोग हे केलेलं आहे त्याचाही परिणाम असू शकतो असंच दिसतंय. त्यामुळं आता जे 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 घडेल त्याला पाहत राहावं लागेल आणि येणाऱ्या संकटाला सामोरं पण जावं लागणार आहे. काल सर्व मित्रांच्या गोतावळ्यात गेला, आज कुटुंबाच्या त्यातही माझी जी सासरवाडी <clears throat> Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात असलेल्या झोडगे येथील आहे. त्या सासरवाडीत आता पत्नीच्या दोन बहिणी आहेत. त्यातली एक बहीण मालेगावात राहते तर एक बहीण मुसळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे राहत असते. तर कालचा मुक्काम आमचा मालेगावात माझी मोठी मेहुणी विमल धुडकू शिंदे यांच्याकडे होता. विमल शिंदे, त्यांचे पती धुडकू शिंदे, मुलगा प्रकाश धुडकू शिंदे, त्याची पत्नी <clears throat> सरला प्रकाश शिंदे ह्या सतत कामात व्यग्र असणाऱ्या आणि कष्टाळू यांच्यामुळं त्यांनी टोलेजंग असं दुमजली घर बांधलेलं आहे. त्यांच्या घरात अगदी अत्याधुनिक अशी फर्निचरची पण त्यांनी व्यवस्था केलेली आहे. श्रमाला आणि कामाला महत्त्व देणारे हे चौघही असल्यामुळं त्यांच्याकडून हे शक्य झालेलं आहे. आता धुडकू शिंदे हे वयाची 85 वर्ष उलटून गेलेले असल्यामुळं तर कुठलं काम करत नाहीत आणि त्यांना सध्या ऐकूही कमी येत आहे. तर प्रकाश शिंदे हा लूमच्या कारखान्यात काम करतो आणि त्याची पत्नी सरला ही पण आचारी म्हणून काम करत असते. ऑर्डर येईल तिथं ती कामाला जात असते. तर दोन्ही मुलं, एक प्लंबिंगचं काम करतो तर एक एका ओतूर मॉल सेंटरमध्ये कामास आहे आणि ते आजही सर्व कुटुंब तसं कष्टच करत आहे असं दिसून येत आहे. त्यांच्यासोबत त्यांची ख्याली खुशाली विचारत आणि आम्ही कसे आहोत हे करत कालचा दिवस आम्ही पार पाडला होता. आता तेथून आम्ही मालेगाव ते मनमाड दरम्यान सुरू असलेला संततधार पाऊस. काल पण या परिसरात पाऊस पडलेला आहे, आज पण पडतो. आज फक्त पावसाला वादळाची साथ. राष्ट्रीय महामार्गानं मनमाड, मनमाडहून <clears throat> Yeola, येवल्याहून कोपरगाव, शिर्डी. शिर्डीला गर्दी असल्यामुळं दर्शनासाठी थांबलो नाहीत, परंतु तेथून आज शनिवार होता आणि आपण अनायसे शनी शिंगणापूरच्या जवळून जाणार आहोत, तर तेवढाच रस्ता वाकडा करून आम्ही शनी शिंगणापूरच्या इथं दर्शनासाठी आलो. सर्व कुटुंबातील मंडळी शनीच्या चौथऱ्याचं दर्शन घेण्यासाठी गेलेली असून मी मात्र माझ्या पायाच्या ह्याच्यामुळं आणि गर्दी फार असल्यामुळं दर्शनाला गेलेलो नाही. मात्र या शिंगणापूरमध्ये जसं देवस्थान ट्रस्टच्या बाबतीत या देवस्थानातील ट्रस्टच्या ह्याच्यातीलच काही मंडळींनी दुसरं फेक अकाउंट काढून भक्तांकडून आलेले पैसे लुबाडण्याचा प्रयत्न केला, तसं या मंदिराच्या आसपास तिथं असणारी मंडळीही असंच उद्योग करतात असं दिसून आलं आहे. तुमची गाडी दिसली, तुम्ही इथं पार्किंग करा, तिथं करा, मग इथंच करा, अमुक एवढेच पैसे पार्किंगचे द्या, असंही ते त्यांचं चालू. म्हणजे येणारा भक्त हा आपली शिकार आहे आणि ती शिकार आपण पूर्ण हीच करायची असंच त्यांचं हे असं धोरण आहे असं दिसून आलं आहे. त्यामुळं आता देवाच्या द्वारी भक्त जातो, पण तो कधी आणि कसा कोण त्याला नागवेल हे सांगता येत नाही. त्यामुळं कुठल्याही मंदिराच्या दर्शनाला जाताना तेथील आसपासचं काय वातावरण आहे याचा अभ्यास करा आणि मग आपल्या बुद्धीला जे पटेल त्याप्रमाणे तुम्ही करत चला. एवढंच आज या माझं सांगणं आहे. आपण आता येथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.